नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ठाण्यात पोलिसांच्या पुढाकाराने हिंदू मुस्लिम एकतेचा रक्षाबंधन सोहळा साजरा. राजकीय व्यक्तींसह हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन समाजातील नागरिकांचाही सहभाग. भारत हा सर्वधर्म समभाव या तत्वावर चालणारा देश असून मागील अनेक दिवसांपासून जाती जातींमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण होताना
पाहायला मिळत आहे. समाजात सलोख्याचे आणि ऐक्याचे वातावरण टिकून राहावे, भारताची संस्कृती पुढे राहावी यासाठी गेली 16 वर्षे ठाणे नगर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम एकतेचा रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात येत असतो. यावेळी हिंदू मुस्लिम धर्मियांसोबतच बौद्ध आणि ख्रिश्चन समाजातील नागरिकांचाही मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी रक्षाबंधन सोहळा कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ऋता जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, आज ठाणे महानगर पोलीस आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्यातर्फे सामाजिक सलोख्याचे प्रतीक म्हणून हिंदू मुस्लिम रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. गेली 15 वर्षापासून सातत्याने ठाणे नगर पोलीस आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम राबवला जातो. आपल्या पत्रकारांना माहिती आहे, आत्ताच आपल्या देशात सर्वात जास्त जातीय सामाजिक सलोख्याची गरज आहे. दुर्दैवाने शासनाने जो सलोखा जपायला पाहिजे तो आता काही वर्षांमध्ये नाहीये. हल्ली जाती जाती, धर्म धर्म, जाती पोटजाती या सर्वांमध्ये सलोखा कसा राहणार नाही याची काळजी जास्त घेतली जाते. त्यामुळे असे कार्यक्रम होत असतात. त्यामुळे मला वाटते की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा कोणीतरी आहे की ज्याच्यावर विश्वास टाकू शकेल, ही जी भावना लोकांना. तसेच प्रिया डाकणे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले. त्या म्हणाल्या, गेल्या 16 वर्षापासून ठाणे महानगरपालिका आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. जाती सलोखा का अंतर्गत हा कार्यक्रम आपण आयोजित करतो. हा कार्यक्रम 16 वर्षापासून यशस्वीरित्या पार पडत आहे. यावर्षी सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. पोलीस खात्यासाठी चांगली गोष्ट आहे. सामाजिक सलोखा टिकून ठेवणे, वृद्धिंगत करणे हे आमचं काम. आमची खाकी आमच्यासाठी राखी आहे. त्या अनुषंगाने आम्ही जनतेचे रक्षण करतच आहोत. आपल्या भारत देशामध्ये सामाजिक सलोखा टिकून आहेच, परंतु काही समाजकंटकांकडून अडचणी निर्माण होतात आणि गुन्हे दाखल होतात, परंतु ठाणे शहरात आपण जातीय सलोखा टिकून ठेवलेला आहे. अशा प्रकारे ठाण्यात पोलिसांच्या पुढाकाराने कारण हिंदू मुस्लिम व्यक्तीचा रक्षाबंधन सोहळा आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला.
हिंदू आणि मुस्लिम संस्कृतीचे एक एकता पाहायला मिळाली. अशीच एकता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अखंड राहो यासाठी काय शुभेच्छा या कार्यक्रमाला?
आज ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्यातर्फे सामाजिक सलोख्याचं एक प्रतीक म्हणून हिंदू मुस्लिम रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. हे आजचं पहिलं वर्ष नाहीये, तर गेले 15 वर्ष सातत्याने शिवमुद्रा प्रबोधिनी या पोलीस स्टेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम राबवते. आणि सामाजिक सलोखा म्हणाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहात, की आताच आपल्या देशाला सर्वात जास्ती ह्या सामाजिक सलोख्याची गरज आहे. कारण जिथे दुर्दैवाने शासकांनी जो सलोखा जपायला पाहिजे तो आता नाही आहे. काही वर्षांमध्ये हल्ली जाती जाती, धर्म धर्म, जाती पोट जाती ह्या सगळ्यांमध्ये सलोखा कसा राहणार नाही याची पुरेपूर काळजी आपल्या देशात घेतली जाते आहे. समाज माध्यमही त्याला अपवाद नाही आहेत काही सोडल्यास. त्यामुळे असे जे कार्यक्रम होत असतात त्यांनी मला वाटतं की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा कोणीतरी आहे की ज्याच्यावर मी विश्वास टाकू शकेल, हा जो एक जी भावना लोकांना द्यायला पाहिजे, अशा कार्यक्रमांनी भावना खूप दृढ होते. आणि आज फक्त हिंदू मुसलमान नाही तर त्यांनी चर्चच्या पास्टर्सना पण इन्व्हाइट केलं होतं आणि सगळ्या जाती धर्माचे आणि सगळ्या क्षेत्रातले लोक या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावतात. मी शिवमुद्रा प्रबोधिनी यांचं अभिनंदन करते, त्यांना ऑल the best देते आणि हा कार्यक्रमाला आलेल्या सगळ्यांना पोलिसांनी पण याच्यामध्ये खूप महत्वाचा वाटा उचललेला आहे. आपल्या सगळ्यांना देखील आजच्या ह्या राखीच्या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 16वं वर्ष आम्ही साजरा करतो हिंदू मुस्लिम रक्षाबंधन. खरं तर या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्र राहत होते, एकत्र राहत आहेत आणि ह्याच्यापुढे एकत्र राहू शकतात आणि या देशासाठी सुख, समाधान, सौख्य आणि देशाची अखंडता ही अबाधित ठेवण्याचं काम करतायत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज देशामध्ये अशी काही मंडळी आहेत दोन्ही धर्मामध्ये की जे मातेखोर लोकांचं काम करतात, काही लोकांची माती भडकवण्याचं काम करतात. त्यांना मी आज संदेश देऊ शकतो की आपण सर्वजण या देशाचे नागरिक आहोत, या देशाची जडणघडण आपल्या माध्यमातून होते आणि हिंदू आणि मुस्लिम हे एका देशाचे एकच नागरिक असून ज्याप्रमाणे भगतसिंगाचं आपण जसं क्रांतिकारी भगतसिंग यांचं जसं योगदान पकडतो तर आपल्याला अब्दुल हमीदचं सुद्धा योगदान नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव, बंधू आणि भगिनी एकत्र नांदतायत आणि हा देश जी जागतिक महासत्ता होणार आहे त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं सारखं योगदान आहे. हे एकत्र राहून या देशात जडणघडणी सिंहाचा वाटा उचलतात.
गेल्या 16 वर्षापासून हा कार्यक्रम आहे शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आयोजित करत आहोत. हा जातीय सलोखा अंतर्गत आपण हा कार्यक्रम आयोजित करतो आणि खूप चांगला इनिशिएटिव्ह जो आहे शिवमुद्रा प्रबोधिनीने घेतलेला आहे आणि त्याला ठाणे नगर पोलीस स्टेशननी तेवढीच चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. हा कार्यक्रम गेल्या 16 वर्षापासून अगदी यशस्वीपणे पार पडतोय आणि यावर्षी सुद्धा त्याला भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. तर आम्ही पोलीस खात्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की जातीय सलोखा टिकून ठेवणं आणि तो वृद्धिगत करणं हे आमचं काम आहेच आहे, पण आमची खाकी ही आमच्यासाठीच राखी आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जनतेचं रक्षण करतच असतो. त्यातून हा आम्ही संदेश देऊ इच्छितो.
मॅडम, अनेक वेळा पाहिलं जातं की जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणं, अनेक ठिकाणी दंगल देखील भडकवण्याचं काम होतं. मात्र ठाणे नगरने हे पाऊल उचलत आता सामाजिक एकतेचा संदेश जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला मिळाला.
आपल्या भारत देशामध्ये जातीय सलोखा टिकून आहेच, परंतु काही समाजकंटकामुळे काही प्रकारे कुठे कुठे अडचणी निर्माण होतात किंवा गुन्हे दाखल होतात, परंतु आपल्या ठाणे शहरात देखील आपण हा जातीय सलोखा टिकून ठेवलेला आहे.
मॅडम, ज्या व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा इतर याच्यावर अनेक सध्या याच्यामध्ये चर्चा सुरू आहे की जाती जातीमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काही समाजकंटक काम करतात, त्यांना कशा प्रकारची समज देणार?
सोशल मीडियातून माझ्या सर्व जनतेला आव्हान आहे की सोशल मीडियावरती कोणताही आक्षेपार्ह संदेश जे आहेत प्रसारित करू नये, कोणत्याही जातीच्या धर्माच्या भावना दुखवतील असे कोणतेही संदेश प्रसारित करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाईसाठी आपल्याला सामोरे जावं लागेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.